आज मी तुम्हाला माझ्याकडं असलेली सिल्वर ज्वेलरी दाखवणार आहे. तर ही पहा. तर नमस्कार, आणि आज मी तुम्हाला माझी सिल्वर ज्वेलरी दाखवणार आहे. सिल्वर. तर माझ्याकडे किती सिल्वर ज्वेलरी आहे हेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर हे पहा, हे आहेत पायातल्या पट्ट्या. म्हणजे जास्त करून सिल्वर ज्वेलरीमध्ये माझ्याकडे पायातले पैंजणच आहेत. तर जे तुम्हाला दाखवते त्याचं एक भेटत नाही आहे सध्या. तर हे पहा, ही एक जोडी अशी म्हणजे ह्या डिझाईनमधले तुम्हाला दोन्ही पण दाखवायची म्हणून थोडं कन्फ्युजन झालं आहे माझं. तर ही दुसरी आहे बघा, दुसरी डिझाईन आहे. म्हणजे वेगवेगळ्या डिझाईनच्या वेगळे वेगळे पायल. तर हे एक आहे. तर तुम्हाला माहीत असेल ही म्हणतात काय ह्याच्यामध्ये चांदी मिक्स असते. आणि ही मी घेतली होती 500 रुपये जोडी. म्हणजे ही नकलीच आहे पण 500 रुपये जोडीमधले ही पायल आहे. आणि हे म्हणत होते हे खराब नाही होणार. आणि हे बघा, हे असं डिझाईनमधलं होतं, म्हणजे ह्याच्यामध्ये कलर आहे. तर ही एक पायलची माझ्याकडे जोडी आहे पैंजण. आणि मध्ये मध्ये एकदम हे आलं होतं ना खड्यांचे पायल. तर हे बघा, खड्यांमधले, म्हणजे हे 100 रुपयेसुद्धा भेटत होती तेव्हा, पण आम्ही 60मध्ये घेतले होते असे. म्हणजे हे माझ्याकडे 3 जोड्या झाल्यात. आणि मला म्हणजे नाजूक पायल पैंजण आवडतात, नाजूक. तर हे पण मी घेतले होते नाजूक एकदम. आणि हे बघा, हे सिल्वर आहे, म्हणजे ह्या चांदीच्याच आहेत आणि ह्या चांदीच्या आहेत, ह्या माझ्या मुलीच्या आहे, म्हणजे तिच्यासाठी घेतल्या होत्या, पण तिला आत्ता ह्या आवडत नाहीत. तर ह्या तिच्या आहे ह्या पायल. आणि ह्याची किंमत 5000 रुपये आहे डायरेक्ट. म्हणजे तेव्हा 2-3 वर्ष झाले तिला घेऊन. आणि माझ्या चांदीच्या माझ्या अशा आहे. म्हणजे प्रत्येक महिलांनी तर पायल घालायलाच पाहिजे. छम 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 आवाज येतो. तर माझ्या बघा, म्हणजे मला घरी वापरायला एकदम सिम्पल लागतात, म्हणजे असं एकदम जाड वगैरे कुछ आवडतच नाही मला. तर माझ्या ह्या सिम्पल पायल आहेत, तर ज्या मी रेग्युलर वापरते, ज्या वाजतात. तर एवढं आहे आणि काही याच्यातल्या हरवल्या पण आहेत, तर त्या भेटल्या नाही. तर माझ्याकडे एवढी सिल्वर गोल्ड आहे, सिल्वर ज्वेलरी सॉरी. तर ही रात्रीची भाजी आहे. रात्रीच्या भाजीमध्ये मी बनवली होती बटाटा आणि कांद्याची पात. तर याची भाजी केली होती आणि माझ्या मुलाला ही भाजी खायचीच नव्हती मेन म्हणजे, तर त्याच्यासाठी भेंडी केली होती. आणि ह्या